नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, दत्ता पाटील हडसणीकर उपोषणाला बसलेले आहेत. जरांगे पाटील जे मुंबईला उपोषणाला बसले त्यांना समर्थन म्हणून आणि याच उपोष- उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी नांदेडचे खासदार अ, चव्हाण साहेब आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. साहेब, तुम्ही या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलात, अ, तर तुमचं मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण भेटावं यासाठी अ, पाठिंबा आहे का?
निश्चितच अ, मागे अनेक दिवसापासून माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे अ, मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहेत आणि त्यांनी जे आंदोलन केलेलं आहे मोठ्या प्रमाणात प्रमाणपत्र सुद्धा मिळालेले आहेत. पण मनोजदादांची जी प्रमुख मागणी आहे की ओबीसीच्या कोट्यातून आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि निश्चितच मी मनोजदादाच्या या अ, याला पाठिंबा देतो, कारण अ, मोठ्या प्रमाणात मराठा समाज या ठिकाणी अ, शिक्षण अ, क्षेत्रापासून वंचित आहे, त्याचा निश्चितच फायदा समाजाला होणार आहे. या आज दत्ता पाटील हडसणीकर अ, मा- मा- माननीय मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तेही उपोषणाला बसलेले आहेत. मी त्यांनाही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी अ, उपस्थित आहे.
नक्कीच, अ, तुम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलात, तर नेमकी तुमच्या पक्षाची भूमिका काय? ही जी तुमची भूमिका आहे तीच पक्षाची भूमिका आहे का?
निश्चितच अ, माननीय आमचे नेते अ, राहुलजी गांधी यांनी अ, वारंवार या ठिकाणी केंद्र शासनाला विनंती केली होती. आम्ही संसदेमध्ये मागणी केली होती की जातीनिहाय जनगणना या ठिकाणी झाले झाली पाहिजे आणि जाती अ, ज- ग- म- निहाय जनगणना झाल्यावर त्या ठिकाणी त्या जातीमधील किती शिक्षित आहेत, किती प्रमाणात नोकरीला आहेत, ह्या सर्व सर्वे अ, त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि निश्चितच जाती निहाय जनगणनेचा फायदा अ, या ठिकाणी मराठा समाजाला होईल असं मला वाटतं.
अ, जरांगे पाटलांना जी एका दिवसाची अ, परवानगी दिली होती, तर एखाद्या संस्थेला समोर करून कोर्टामध्ये याचिका टाकून ती प- अ, कोर्टाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या, यामध्ये सरकारचा हस्तक्षेप आहे का? कुठेतरी मराठा आंदोलन दडपवायचं आणि त्यांना थांबवायचा हा प्रयत्न आहे का?
निश्चितच मला वाटते याच्या मागे सरकारचं एक षडयंत्र यंत्र आहे. हेच देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्षात होते त्यांचं वक्तव्य आहे, आपण क्लिप माध्यम क्लिपच्या माध्यमातून बघलेलं आहे की हे आरक्षणाची मर्यादा वाढवून देण्याचा संपूर्ण अधिकार हे राज्य सरकारला आहे. राज्य सरकारला एक विशेष अधिकार प्रदान करून हे आरक्षण देऊ शकते. पण जेव्हा हे देवेंद्र फडणवीस सत्तेवर येतात तेव्हा ते वाक्य फिरून बदलून या ठिकाणी फक्त मराठा आरक्षणाचा मुद्दा अ, टोलवाटोली खेळवण्याचा प्रयत्न आणि चिघळण्याचा प्रयत्न या ठिकाणी वारंवार करताना पाहायला मिळते.
अ, नक्कीच सर, या ठिकाणी अ, नांदेडचे खासदार अ, हडसणीकर यांना पाठिंबा देण्यासाठी आले होते आणि त्यांनी त्यांची भूमिका सांगितली आणि त्यांच्या पक्षाची भूमिका सांगितली. असे सामाजिक, कला आणि शैक्षणिक क्षेत्रातील नवनवीन अ, माहिती पाहण्यासाठी विषय चर्चेतला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.